उद्या 9 तारखेला शिवसेनेचे बैलगाडी क्षेत्रातील पहिलं अधिवेशन माझा जवळचा मित्र डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील यांच्या अध्यक्षतेखाली सांगली या ठिकाणी होणार आहे. तर महाराष्ट्रात नाहीतर देशामध्ये पहिल्यांदाच फॉर्च्युनर बक्षीस या स्पर्धेमध्ये ठेवण्यात आले आहे. आणि पट्टा पद्धत जी जनरल पद्धत म्हणतात ती कर्नाटकमध्ये सांगली आणि कोल्हापूर या 3 जिल्ह्यामध्ये ती स्पर्धा चालते. त्या बैलगाडी 15 बैलगाड्याची नोंद झालेली आहे आणि त्या 15 बैलगाड्याला सुद्धा बक्षीस फॉर्च्युनरच आहे, थार आहे आणि ट्रॅक्टर आहे. त्याप्रमाणे आपली पट्टा पद्धत जी आपल्या पश्चिम महाराष्ट्रात चालती बैलगाडी शर्यत, त्याला 1200 गाड्याची नोंद झाले विक्रमी, जे आजपर्यंत महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये कुठेही झालेली नाही, त्याला सुद्धा बक्षीस आहे फॉर्च्युनर. आणि महाराष्ट्राच्या इतिहासात शेतकरी पहिल्यांदा फॉर्च्युनर मध्ये बैलगाडी क्षेत्रामध्ये जिंकणारा शेतकरी हा पहिल्यांदा फॉर्च्युनर मध्ये बसणार आहे. या शर्यतीसाठी गट पास करणाऱ्याला टू व्हीलर बक्षीस चंद्रहार दादाने ठेवलेलं आहे आणि बसण्याची व्यवस्था सगळी केलेली आहे. आणि लाडक्या बहिणींना शिंदे साहेबांच्या वतीनं 100 गायींचं उद्या वाटप करणार आहे. या सर्व स्पर्धेमागील एकच उद्देश आहे आमच्या सर्वांचा, गोवंश संवर्धन झालं पाहिजे शेतकऱ्यांचं. आणि स्वतः शिंदे साहेब या स्पर्धेसाठी येणार आहेत. उदयजी सामंत साहेब येणार आहेत, सातारा जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय शंभूराज देसाई साहेब येणार आहेत, कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री आदरणीय आंबेडकर साहेब येणार आहेत, सुहास बाबर आमदार येणार आहेत, परत चंद्रदीप नरके साहेब येणार आहेत, खासदार धैर्यशील माने येणार आहेत, सर्व नेते मंडळीचे पश्चिम महाराष्ट्रात दीपालीताई सय्यद येणार आहेत, सर्व मंडळी महाराष्ट्रातील शिवसेनेचे येणार आहेत, विविध पक्षाचे मान्यवर उद्या येणार आहेत. आणि या स्पर्धेचं बक्षीस वितरण यशवंतराव चव्हाण सभागृह मुंबई या ठिकाणी जे स्पर्धक बसल बैलगाडी त्यानं बैलगाडी आणि सर्व त्याला मानणारा वर्ग घेऊन बैलासहित त्यांनी बक्षीस घेण्यासाठी मुंबई या ठिकाणी येणार आहेत, जेणेकरून जे शहरी भागातील लोक आहेत त्यांना पण कळलं पाहिजे की एवढ्या मोठ्या प्रमाणात गोवंश संवर्धन या महाराष्ट्रामध्ये होते आणि एवढी मोठी स्पर्धा होत्या, ह्या स्पर्धेला एवढ्या गाड्या येतात आणि एवढं मोठं बक्षीस असतंय. हा आमचा एकच उद्देश आहे मुंबईला बक्षीस वितरण करण्याचा.